श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा हा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवाच्या समोर पिठाने बनलेल्या पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन चार पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तसेच तुमच्या त्यामुळे सगळ्या इच्छा पूर्ण होतील. रोज सकाळी उठल्यावर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्या. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. कोणत्याही महत्त्वाच्या ठिकाणी किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणताही अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवा दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी या दूर होतील. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरामध्ये अर्पण करावा. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा हा करून पिंपळाच्या झाडाखाली लावावा आणि पिंपळाच्या पानाला पिंपळाच्या झाडाला सात फेरे मारावेत. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतात. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराला दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात प्रदक्षिणा घालावी. मित्रांनो, वरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला तुमच्या प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच मित्रांना देखील शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तोपर्यंत धन्यवाद.